आणि एक ताजा अपडेट आहे, छावा संघटनेचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आलेले आहेत. sahyadriवरती मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी ते दाखल झालेत. कृषिमंत्री Manikrao Kokate राजीनामा घेण्यावरती chhava sanghatana ठाम आहे आणि याच अनुषंगाने आता छावा संघटनेचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी sahyadriवरती दाखल झाल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी abhishek muthar आपल्याला अधिक माहिती देतील. अभिषेक, गेल्या काही दिवसांपासून छावा संघटनेच्या बाबतीत झालेली मारहाण आणि त्याचबरोबर त्यांची असलेली आत्ताची मागणी आणि आत्ताची भेट याबद्दल काय सांगता येईल?
नक्कीच एकूणच यामध्ये जर तर छावा संघटनेकडनं कुठेतरी वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या जात आंदोलन करण्यात येणार होतं, मात्र त्या अगोदरच कुठेतरी या सगळ्या आंदोलकांना पकडण्यात आलं आणि एकूण त्यांची जी काही मागणी आहे त्या संदर्भात आता हे सगळे जे आंदोलनकर्ते आहेत ते आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. एकूणच कोकाटेंची मागणी असेल किंवा राजीनाम्याची मागणी असेल किंवा मग दुसरीकडे जर का पाहायचं तर त्यांना जी झालेली मारहाण आहे त्या संदर्भात कुठेतरी आक्रमक भूमिका ही छावा संघटनांकडनं घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं दिसतं आणि अशातच नेमकी ही भेट महत्त्वाची मानली जाते आणि त्यामुळे या भेटीमध्ये नेमकं काय होतं ते बघणं देखील महत्त्वाचं असेल.
हम्म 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 नक्की कुठल्या मागण्या केल्या जात आहेत आणि त्याला प्रतिसाद कसा मिळतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.